नमस्कार मित्रांनो, घरकुल धारकांसाठी एक महत्त्वाची खुशखबर आहे. खुशखबर अशी आहे की या लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून अतिरिक्त ₹50,000 अनुदान मिळणार आहे आणि त्याबाबतचा शासन निर्णय देखील आलेला आहे. तो शासन निर्णय सविस्तरपणे आपल्याला समजून घ्यायचा आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, जी ग्रामीण भागामध्ये राबवली जाते, या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून घरकुलासाठी मदत मिळतेच, मात्र राज्य सरकारकडून सुद्धा काही लाभार्थ्यांना अतिरिक्त मदत दिली जाते आणि ती मदत मंजूर झाल्याचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार प्रति लाभार्थी ₹50,000 अतिरिक्त अनुदान मंजूर करण्यात आले आहे. हा शासन निर्णय आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्य हिश्श्याचे प्रति लाभार्थी ₹50,000 इतके अतिरिक्त अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी एकूण 60 कोटी रुपये इतका निधी राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण, CBD Belapur, Navi Mumbai यांना वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. सदर निधी वितरित करण्यासाठी संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांना नियंत्रक अधिकारी म्हणून आणि उपसंचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. हा शासन निर्णय दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. हा शासन निर्णय तुम्ही gr.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकता. अशाच महत्त्वाच्या सरकारी आणि अधिकृत माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.